नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये काय आहे ते आपण पाहूया. महेंद्र वर्माकडे मच्छिंद्रनाथ जात आहेत, त्यांना तो कसे बोलेल, काय बोलेल, आता ते आपण पाहूया. गुरुदेव त्याच्याकडे ह्याच्यासाठी जात आहेत की तो असे का वागत आहे, त्याचं हे वागणं बरोबर नाही आहे, तो असे प्रजासोबत वागू शकत नाही, हेच त्याला समजवायला ते जाणार आहेत. त्याच्या आधी मित्रांनो, लाईक्स करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाहतो गुरुदेव त्या दरबारामध्ये येतात. तिथे आपण पाहतो राजा महेंद्रवर्मा हा एका माणसाला शिक्षा देत असतो, कारण त्याने देवाची पूजा केलेली असते, देवाचं नाव घेतलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला बंदी करून तिथे आणलेले असतात. महेंद्रवर्मा त्यांच्या सेनापतीला सांगतात, ह्यानं जसं वागलं हे फार चुकीचं वागलं आहे आणि हा माझ्या विरोधात गेला आहे. माझ्या विरोधात कोण जाईल त्यांना मी शिक्षा देणार. ह्यांना सांगितलं होतं की देवाची कुणी पूजा करायची नाही, इथं मी सोडून कोणीही देव नाही, इथं मी जसं सांगल तसंच वागायचं, तसंच राहायचं. माझ्या विरोधात कोण जाईल त्याला शिक्षा काय होईल ते आता आपण दाखवूया, म्हणजे कोणीच असं वागणार नाही परत, असे तो बोलू लागतो. पुढे राजा म्हणू लागतो, ह्यानं देवाला पकडलं त्याचा हात काढून टाका, ह्यानं देवाचं नाव घेतलं ह्याची जीभ काढून टाका, मग ह्याला समजल की काय शिक्षा असते ती. म्हणजे लोक दुसरी कोणीही वागणार नाहीत, माझ्या विरोधात जाणार नाहीत. तेवढ्यात तिथे मच्छिंद्रनाथ येतात व त्या राजाला सांगू लागतात, राजा तू हे काही करत आहेस ते फार चुकीचं आहे, तू असे वागू नकोस आणि प्रजाला अशी शिक्षा द्यायची नाही आणि देवधर्म करायचं हे त्यांच्या मनावर आहे, तू त्यांच्या विरोधात जाऊ नकोस. देवाची पूजा करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, त्यांना तू करू दे. देवाची पूजा करणे हे तू त्यांच्याकडून काढून घेत आहेस, हे फार चुकीचं आहे, असे वागू नकोस. तू एक राजा आहेस, त्यांना तू चांगलं वागणूक दिली पाहिजेस, त्यांची सेवा केली पाहिजेस, प्रजाला तू कसे चालला आहे ते पाहिलं पाहिजेस. उलट तू त्यांना त्रास देत आहेस, हे फार तू चुकीचं करत आहेस, असे वागू नकोस. तो राजा खूप चिडतो व म्हणू लागतो, ह्या बुवाला कोणी आत घेतलं, ह्यांना आधी बाहेर काढा आणि हा मला न सांगता कसे काय आतमध्ये आला, असे तो प्रधानाला बोलू लागतो. आणि तुम्ही मला न विचारता कसे काय आत आलात, असे तो पुढे बोलतो. मच्छिंद्रनाथ पुढे बोलू लागतो, हे पहा, तू जसे वागत आहेस ते फार चुकीचं आहे, हेच तुला मी इथे सांगायला आलो आहे. तू प्रजाला जशी वागणूक देत आहेस हे फार चुकीचं आहे, असे त्यांना वागणूक देऊ नकोस आणि तू जे काही करत आहेस त्याच्यामध्ये बदल कर आणि मला इथे कोणीही बाहेर काढू शकणार नाही.
पुढे मच्छिंद्रनाथ म्हणतात, मला गुरुखेरीज इथे कोणीही काही करू शकत नाही. महेंद्र वर्मा, तुला अजून सांगत आहे, तू जसं वागत आहेस ते खूप चुकीचं आहे. तू प्रजेला चांगलं वागणूक दे. महेंद्र वर्मा बोलू लागतो, ही माझी प्रजा आहे, त्यांना कसं वागवायचं कसं ठेवायचं हे माझ्याकडं आहे. तुम्ही मला नका सांगू काय करायचं ते, मी माझ्या प्रजेला बघून घेईन. मच्छिंद्रनाथ त्याला सांगू लागतात, हे पहा, तू महादेवांना शरण जा, म्हणजे तुझं सर्व चांगलं होईल. आणि मी त्यांच्यापासून बनलेला एक नागपंथांचा आद्य आहे आणि मला कोणीही काही करू शकत नाही. हे ऐकताच महेंद्र वर्मा म्हणू लागतो, ह्याला बंदी करा र आणि जी काही मी त्या माणसाला शिक्षा सांगितली होती ती ह्याला द्या, असे तो म्हणू लागतो. इकडे गुरुजी बोलतात, आदेश अलक निरंजन, असे बोलताच त्यांच्या मागे शेषनाग येतो. ते सर्व पाहून सर्व लोक खूप घाबरतात व त्यांना पकडण्याची हिंमत कोणाकडेही होत नाही. मच्छिंद्रनाथ राजाला परत एकदा सांगतात, हे पहा, मी तुला आता लास्ट सांगत आहे, तू जे काही वागत आहेस ते फार चुकीचं आहे. तुझं असं वागणं बदल, मग तुझं चांगलं होईल, नाहीतर तुझं फार अवघड होईल. इकडे गावामध्ये सर्व लोक म्हणत असतात, हा नागनाथामुळे आपल्याला जेवण आता मिळत आहे, त्याने आपल्याला फार मदत केली, तो तर सर्वांना जेवण देत आहे, त्याच्यामुळे आपण आता उपाशी कोणीही नाही. मी बोललो होतो की नागनाथ याच्यापासून आपल्याला काहीतरी सुटका करेल व कोणीही उपाशी राहणार नाही. गावातले सर्व लोक म्हणू लागतात, हो, नागनाथामुळेच ही दुष्काळ टळली आणि आता कोणीही उपाशी पोटी नाहीत, सर्वांना आता जेवण मिळत आहे. पुढे आपण पाहतो गोरक्ष मौनमध्ये असतात, ते शांत बसलेले असतात व ते अचानक उठतात. गाववाले विचारू लागतात, काय झालं गुरुजी आणि तुम्ही अचानक उठलात असे का बरं, म्हणून मी तुम्हासनी विचारत आहे, काय झालं? गुरुजी, तिकडे काही घडलं का? राजाने काही बोललं का बडेबाबांना? असे गाववाले विचारू लागतात व आपापसात बोलू लागतात, मी बोललो होतो ते राजा काहीतरी बोलणार, तो आता काही सर्वांसोबत वाईटच वागत आहे, प्रजेला वाईटच वागणूक देत आहे. आम्हाला असं वाटत आहे की त्यानं बडेबाबांनासुद्धा काहीतरी बोलला असेल. गोरक्ष म्हणतात, नाही, तसं काहीही घडलेलं नाही. गुरुजी तिथे असताना असं काहीही झालेलं नाही, तुम्ही त्याची काळजी नका करू. आता गुरुवर इकडेच येत आहेत म्हणून मी उठलो, मला आता त्यांना भेटायला जायचं आहे.
असे म्हणून गोरक्ष त्या दिशेने निघू लागतात. गावातले सर्व लोक म्हणतात, आम्हालासुद्धा तिथे यायचं आहे आणि राजवाड्यामध्ये काय घडलं ते आम्हाला ऐकून घ्यायचं आहे, आम्हीसुद्धा तुमच्यासोबत येऊ, असे ते म्हणू लागतात. पुढे आपण पाहतो पाटील येतो व तो गाववाल्यांना बोलू लागतो, काय रे, आज तुम्हाला जेवण मिळालं नाही वाटतं, आज सर्व लोक शांत आहात, कोठं आहे तो नागनाथ? गावातले बोलू लागतात, जेवण तर रोजच मिळतं, त्यांच्या घरी गेलं तर नागनाथ सर्वांना जेवण देतोच की, नाही कुठं म्हणलं. आता जसं भुका लागतील तसं ताटं घेऊन त्यांच्याकडे जातील, मग तो देईलच की जेवण. पाटील म्हणू लागतो, असे तुम्ही किती दिवस त्यांच्याकडे जाणार आणि जेवण खाणार? तुमच्या स्वतःची तुमच्याकडे जमीन आहे ती द्या आमासनी आणि घ्या जेवण माझ्याकडून. गाववाले म्हणू लागतात, तुम्ही जेवण देऊन आमची जमीन घेणार, नागनाथ काहीसुद्धा मागितलेलं नाही आमासनी आणि तो सर्वांसनी जेवण देत आहे. पाटील बोलू लागतो, तो आता जेवण देत आहे हे बरोबर आहे, पण त्यानं उद्याच्याला नाही दिलं तर तेव्हा तुम्ही काय करशीला? तुमचा हक्काचं तुमच्याकडे जमीन आहे ते माझ्याकडे द्या, मग जेवण घ्या. आणि तुम्ही तसेही मला जमीन नाही दिलं तर माझ्याकडे दुसरे पद्धती आहेत, काय करायचं ते मी मग पाहून घेईन, कशी जमीन घ्यायची ते मग बघाच. पाटीलचा मुलगा बोलू लागतो, बरं, तो त्या कलशमधून तुम्हाला जेवण देत आहे, ते उद्याच्याला कलश त्याच्याकडे नसेल तेव्हा तुम्ही काय करशीला? तेव्हा जेवण कसे खाणार तुम्ही आणि तो तुम्हाला जेवण देणार कसं? याचा विचार कोणी केला आहे का? हे ऐकताच पाटील खूप घाबरतो व तो विषय बदलण्याचा विचार करतो. तो म्हणू लागतो, ह्याचं म्हणण्याचं असं आहे की आता तो ज्या कलशमधून जेवण देत आहे ते कुठेतरी हरवलं तर मग काय करणार तेव्हा तुम्ही? हा असे बोलत आहे. गावातले म्हणतात, बरं ठीक आहे, काय आहे ते पाहून घेऊया, आता आम्ही सर्व लोक निघतो, असे बोलतात व सर्व लोक तिथून निघून जातात. पुढे पाटील त्याच्या मुलाला म्हणू लागतो, अरे काय बोलत आहेस तू? आता सर्व गाववाल्यांना सांगतोस का कलश घेणार आहे म्हणून आपण? शांत राहा की जरा. तो मुलगा म्हणतो, मी कुठे त्यांना तसं सांगितलं, मी फक्त एवढंच म्हणलं कलश नसलं तर मग काय करशीला म्हणून, कुठून जेवण खाणार तुम्ही, एवढंच बोललं मी. असे बोलून ते दोघेही नागनाथाच्या घराकडे निघू लागतात. एक जण त्यांना पाहतो व तो म्हणू लागतो, हे दोघेही नागनाथाच्या घरी का जात आहेत बरं, आणि काय विचार आहे यांच्या डोक्यामध्ये, ते जाणून घेतलंच पाहिजे.
पुढे आपण पाहतो मच्छिंद्रनाथ वनामध्ये येत असतात व ते म्हणत असतात की महेंद्र वर्मा पुढे जर चांगलं वागलं तर त्याचं चांगलं होईल आणि माझं जसं ऐकलं आहे त्यानं तसं वागलं तर त्याचंच चांगलं होईल, नाहीतर फार अवघड आहे त्याचं. इकडे महादेव म्हणत असतात, हे नाथपंथ म्हणजे देवांनासुद्धा हरवलेले आहेत, ह्यांना देवाचीसुद्धा आशीर्वाद आहे, म्हणून ह्यांना कोणीही हरवू शकत नाहीत आणि हे लोक त्यांचे कार्य चांगल्या पद्धतीने करत आहेत. पुढे आपण पाहतो गोरक्ष मनामध्ये म्हणत असतो, गुरुजी तुम्ही हे कार्य स्वतः करायला गेलात राजाकडे, हे कार्य तुम्ही मला द्यायला पाहिजे होतं, मी तुमचा शिष्य आहे, शिष्य असताना देखील तुम्ही हे कार्य करायला गेलेलं कसं शोभा देणार बरं. पुढे आपण पाहतो मच्छिंद्रनाथ गोरक्ष दोघेही भेटतात. गोरक्ष त्यांना पाया पडू लागतात. मच्छिंद्रनाथ त्यांना बोलू लागतात, तुम्ही इकडे कसे काय आलात बरं, तिकडे थांबायचं होतं ना. गोरक्ष बोलू लागतात, तुम्ही मला न सांगता त्यांच्या राजवाड्यामध्ये गेला आणि नगरात जाऊन आला आणि तुम्ही हे कार्य मला द्यायला पाहिजे होतं. मच्छिंद्रनाथ म्हणतात, तुझ्याकडे खूप भार आहे आधीच आणि काही कामं मलासुद्धा करावे लागतील आणि पुढे तर सर्व हे तुलाच कामं करायचे आहेत, तू आता नदीच्या पलीकडे जा. गोरक्ष म्हणतात, नाही, मी तुमची सेवा करणार आहे व तुमच्याकडे पाहणार कोण, मी तिकडे नाही जाणार आता. असे बोलून ते पुढे म्हणतात, बरं ठीक आहे, आता तुम्ही तुमचं आसन ग्रहण करा. तसे म्हणून मच्छिंद्रनाथ आता खाली बसतात व ते मौन करू लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.